नमस्कार मित्रांनो, मी श्याम राजपूत. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असणार तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ पोहोचतील. नेमकं नामदार केसरी मैदानामध्ये बकासूरला काय झालं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमामध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की बकासूर का हारला ते.
गाड्या सुटल्या मैदानाच्या. गाडी क्रमांक दोन सुटला. लढत चालवली पाच गाड्यामध्ये. पहिल्या बरोबर ड्रायव्हरच्या सुद्धा क्लच करून लागलेले आहे. अतिशय सुंदर लढत आहे तीन गाड्यामध्ये. डोळ्याचं.